नमस्कार, Deepa's Kitchen मध्ये आज आपण भरल्या दोडक्याची चमचमीत आणि एकदम झणझणीत अशी रस्सा भाजी बनवतोय. बऱ्याच जणांना dodkyachi bhaji खाण्यासाठी आवडत नाही, परंतु मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही ही भाजी बनवली तर परत परत खाल इतकीही चविष्ट बनली जाते. बनवायला सुद्धा अगदी सोपी आहे आणि अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही भाजी बनवू शकता. एकदम चविष्ट, एकदम झणझणीत भरल्या दोडक्याची रस्सा भाजी बनवतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 2 दोडके स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. वजनी प्रमाणामध्ये हे 250 ग्रॅम इतके आहेत. सुरुवातीला आपण या दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, मी दोडक्याच्या या प्रकारे शिरा काढून घेणार आहे. तर या दोडक्याच्या ज्या शिरा असतात त्याची छान अशी आपण भाजी सुद्धा बनवू शकतो किंवा दोडक्यांच्या शिराची चटणी सुद्धा खूप छान लागते. तर अशा पद्धतीने मी दोन्ही दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता आपण हा दोडका कट करून घेणार आहोत. तर सुरुवातीला त्याचा देठ कट करायचा आहे आणि या आकाराच्या दोडक्याच्या मी फोडी करून घेणार आहे. आज आपण इथे दोडक्याची भरून चमचमीत अशी रस्सा भाजी बनवतोय. तर त्यामुळे आपण या दोडक्याच्या फोडी केल्या आहेत, त्याला असे दोन दोन काप मारलेले आहेत, त्यामुळे आपला मसाला यामध्ये अगदी व्यवस्थित असा बसला जातो. तर इथे आपले दोडक्याच्या फोडी आणि त्याला असे दोन दोन काप सुद्धा मारून झालेले आहे. आता आपण या फोडी एकदा दुसऱ्या भांड्यामध्ये घेऊयात आणि त्याला स्वच्छ असं पाण्याने धुवून घेऊयात. तर dodkyachi bhaji तुम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकता. तर इथे आपल्या दोडक्याच्या फोडी स्वच्छ अशा धुवून झालेल्या आहेत. तर आता आपण भाजीसाठी लागणारं वाटण बनवूयात. तर त्यासाठी मी इथे पाव वाटी इतकं सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी 15 ते 20 इतके लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे आपली भाजी अधिक टेस्टी बनणार आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा इतके पांढरे तीळ घेतलेले आहेत, हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर इथे मी 1 वाटी भरून हिरवीगार अशी कोथिंबीर स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर कोथिंबीरमुळे आपल्या भाजीला चव एकदम मस्त येते. तर आता हे आपण सर्व मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, मी त्याला पाणी न घालता मिक्सरला इथे त्याचं बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. तर हे आपलं आता इथे हिरवं वाटण तयार आहे. त्यानंतर भाजीसाठी लागणारा आपण मसाला बनवूयात. त्यासाठी मी इथे 1 वाटी इतकं शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तसेच आपण बारीक करून घेतलेलं हिरवं वाटण. त्यानंतर आपण इथे अर्धा चमचा इतकी धने पावडर घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा इतकं आपण लाल तिखट घालूयात.
त्यानंतर मी इथे 1 चमचा भरून काळं तिखट घातलेलं आहे, त्यामुळे आपली भाजी एकदम चमचमीत अशी बनली जाते. तर हे घरगुती आपलं काळं तिखट आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे पाव चमचा इतकी मी हळद घातलेली आहे. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर आपण त्याला हाताने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, हे आपलं वाटण पूर्ण आपण एकत्रितपणे करून घेत आहे. तर यामध्ये जास्त पाणी घालायची गरज नाही. आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे हिरवं वाटण तयार केलं होतं अगदी त्या वाटण आपण थोडंसं भांड्याला राहिलेलं असतं, त्यामध्ये आपण 1-2 चमचे पाणी घालून इतकंच आपण या मसाल्यामध्ये पाणी घालूयात आणि आपण हा मसाला एकत्रितपणे मिक्स करून घेऊयात. आता इथे आपला भाजीसाठी लागणारा मसाला बनवून तयार आहे आणि इकडे आपले दोडक्याचे फोडीसुद्धा आपण करून ठेवलेले आहेत. तर आता यामध्ये आपण मसाला भरून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, आपण अगदी दोन्ही बाजूनी यामध्ये मसाला भरायचा आहे, त्यामुळे मस्त असा मसाला या दोडक्यामध्ये मुरतो. तर इथे बघू शकता मी असा मसाला यामध्ये भरून घेतलेला आहे. अगदी याच पद्धतीने आपण सर्व दोडक्याच्या ज्या फोडी आहेत त्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. तर इथे आपलं अशा प्रकारे सर्व मसाला आपल्या दोडक्यांच्या फोडीमध्ये भरून झालेला आहे. इकडे मी गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण अर्धी पळी इतकं तेल घालूयात. तर आता आपण हे तेल सुद्धा व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी तसेच अर्धा चमचा इथे आपण जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी व्यवस्थित अशी तडतडली गेलेली आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा इतकं हिंग घालूयात आणि आता आपण इथे मसाला भरून घेतलेल्या दोडक्याच्या फोडी घालायच्या आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त असा मसाला आपल्या दोडक्यामध्ये भरला गेलेला आहे. आता आपला हा दोडका तेलामध्ये चांगला परतून घेऊयात. तेलामध्ये आपण जरा एखाद मिनिटासाठी याला परतून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली भाजी लवकर शिजते. त्यानंतर आता आपण इथे बाकीचा राहिलेला सर्व मसाला यामध्ये घालूयात आणि परत एकदा त्याला थोडंसं आपण हलवून घेऊयात. तर सुरुवातीला आपण इथे यामध्ये पाणी न घालताच अशीच भाजी थोडीशी शिजवून घेणार आहोत. तर थोडंसं हलवून झाल्यानंतर आता आपण याला झाकण ठेवायचं आहे आणि अगदी असंच अगदी लो गॅसवरती आपण 5 मिनिटासाठी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी 5 मिनिटानंतर याला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि आपला दोडका सुद्धा जरा शिजला गेलेला आहे. आता आपण त्याला थोडंसं एकदा हलवून घेऊयात.
आणि त्यानंतर आपण आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर भाजी तुम्हाला जशी हवी आहे, काही जणांना जर पातळ भाजी हवी असेल तुम्ही जास्त पाणी घालू शकता. तर आज ही भाजी मी चपातीबरोबर खाण्यासाठी बनवणार आहे, त्यामुळे मी या जास्त पातळ करणार नाही. जर तुम्हाला भाकरीबरोबर चुरून खायची असेल तर तुम्ही याला जास्त पाणी घालू शकता. आत्ता आपण ही भाजी झाकण ठेवून अगदी 3 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण पाणी घातल्यामुळे गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. पाणी न घालता आपण अगदी लो गॅसवरती भाजी शिजवून घेतली होती. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी 3 मिनिटांमध्येच आपल्या भाजी अगदी छान अशी उकळली गेलेली आहे आणि दोडका सुद्धा व्यवस्थित असा आता शिजत आलेला आहे. त्याला परत एकदा आपण थोडंसं हलवून घेऊयात. तर dodkyachi bhaji तुम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकता. सुकी भाजी सुद्धा याची छान लागते किंवा दोडक्याच्या शिऱ्यांची भाजी सुद्धा किंवा दोडक्याच्या शिऱ्याची चटणी सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर इथे झाकण न ठेवता आपण अशीच अजून 2 ते 3 मिनिटे अगदी कमी गॅसवरती भाजी शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता अगदी 2 ते 3 मिनिटांनंतर आपण झाकण न ठेवता ही भाजी शिजवून घेतलेली आहे. आता आपण दोडका शिजला का हे आपण चेक करून घेऊयात. तर तुम्हाला इथे मी दाखवते, दोडका आपला अगदी व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे, म्हणजे आपली इथे भाजी बनवून तयार आहे. मस्त अशी चमचमीत आणि एकदम झणझणीत अशी आपली dodkyachi bhaji बनवून झालेली आहे. दुसरं एक आपण डिशमध्ये याला काढून घेऊयात. तर ही दोडक्याची रस्सा भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, तसेच भातासोबत सुद्धा एकदम मस्त लागते. एकदम कमी वेळेत एकदम चमचमीत अशी तुम्ही भरून dodkyachi bhaji बनवू शकता. ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक सुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या आणि एकदम कमी वेळेत होणाऱ्या रेसिपी पाहायला मिळतील. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.